या हिरो लोकांचाच जाळपोळ केला पाहिजे. याने आपला भारत नासवायच्या मागं लागले, आपला पुरा देश खराब करायच्या मागं लागले ते.
फेक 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 फेक.
हा, लागली पाहिजे.
थांब, समोरचा डाव दे.
अरे आपलाच हा डाव.
जिंकलोय.
ए रवा बाळा, काय डाव बिव काय चालू आहे?
आ,
ठीक आहे बाई, बस बस बस.
डाव बिव आहे काय?
मग अरे ते म्हणता रमी प्याव ना डिगू बाई.
काय आहे? काय बात करते?
नवीन गेम आहे, नुसता पैशाचा गेम.
हा ना.
म्हणजे काय करायचं त्याच्यामध्ये?
गेम खेळायचा, पत्त्यांचा गेम आहे, पत्त्यांचा तो गेम.
हा, पत्त्यांचं आहे
हा,
हा,
म्हणजे आपण ते पिसवतो ते.
अरे ते पैसायचं बिसायचं नाही आपल्याला.
तो ऑफलाईन, हा ऑनलाईन.
हा, ऑनलाईन आहे.
हा,
हा.
काय करायचं ते?
आणि तो गेम डाउनलोड करायचा,
अरे
हा,
त्याच्यावर बोनस भेटेल पहिले.
बोनस म्हणजे दिवाळीच्या आधीच बोनस भेटल.
हा बोनस.
हा,
हा हा, मग तो खेळायचा.
ह्याच्या आईला भारी ना मग. हा हा,
तुम्ही किती पण लावा मग.
किती कमीत कमी किती पैसे लावायला लागेल?
हा, पाच दहा पंधरा वीस असे किती पण.
पन्नास रुपये.
आ, तुम्ही ते हा
चालतील ना.
पन्नासचे किती येतील आपल्याला?
आता हे बघा, एक नंबर गेम आहे, पैसा निसता पैसा.
हम्म हा
आपला तो छगन भाऊ नाही का, त्यांनी बंगला घेतला ना गेमच्या द्वारा.
हा, या गेमवर बंगला घेतला, काय बात करतो?
अम्मा तो कैलास भाऊ, त्यांनी बुलेरो घेतली गाडी.
हा, बुलेरो गेमवर आईला मग आपण तर टू व्हीलर तरी घेऊ ना.
मग टू व्हीलर काय, तुम्ही बंगला घ्या, गाडी घ्या, जमीन घेऊ शकता, एवढा पैसा आहे त्याच्यावर.
दे बरं डाउनलोड मार बरं.
हे असं
आता पैसाच पैसा भाई, अशा पोरींच्या लाईन लावतो ना मी.
लागतील ना लाईनी लागतील ना.
हे बा, हा गेम आहे.
आलं लय भारी गेम आहे रे.
हा डाउनलोड केलाय, खोलायचा, पहिला बोनस मिळेल.
हा हा, बरोबर आहे.
हा
ते थोडं हे शिकव बरं मला, ती एंट्री कशी करायची.
सोपं आहे. हे बघा.
अगं ए सारिका, ते डिग्या दिसलं का तुला?
काय भाऊजी होय?
अगं हा, अगं त्याला सकाळपासून मी काम सांगितलं, म्हणलं बाबा हापशीवर जाय, चार पाच बादल्या पाणी आणून ठेवू घरात, मी बाहेर चालले.
नाही बाबा, मी नाही बघितलं कुठे. हा,
तो दिसनाच, काय मोबाईल खेळत बसलाय माहित नाही तुम्हाला.
मी नाही बाबा कुठे बघितलं त्यांना.
चल तर मला जोडी इटवर पाहून येऊ त्याला.
चला.
अरे रा, मारला पडाव, आले चार हजार रुपये.
हा
याला लय भारी गेम दिला यार राव तुम्ही.
लगेच शिकले हो तुम्ही.
हा मग
अरे तू आधी आम्हाला भेटेल असता तो लग्न होईल असता.
अय डिग्या डिग्या, अरे काय या दोन माकडाला घेऊन बसलायस बगलात? हा काम धंदा करायचं सोडून दिलाय आणि बसला इथं.
अगं म्हातारे लय भारी गेम आणलाय, घरी बसले बसले पैसे.
हा
कोणता कोणता गेम आहे?
हे बा हे बघा ना.
हा रम्मी.
हा मग
ते लोक हिरो लोक ऍड करतात तोच गेम ना? हो, तो शाहरुख खान झाला तर ऋतिक रोशन, अं, अजय देवगण झाला.
हा तोच आहे.
हे तर जाऊ द्या, आपल्या मराठीतले पण शरद केळकर, स्वप्नील जोशी. अहो या हिरो कडून आपण काय आदर्श घेतला पाहिजे. अहो हिरो म्हणजे दर्जा असतो ना.
त्यांच्याकडून एक आपण आदर्श घेतला पाहिजे आणि ते आपल्याला हे असं काहीतरी सांगताय बघा. अहो त्यांना म्हणावं एवढीच जर हौस आहे ना तर तुमच्या पोरांना खेळायला लावा ना, आमच्या गरीबाचं कशाला आयुष्य उद्ध्वस्त करताय. आणि भाऊजी तुम्ही लोक त्या मोठ्या लोकांचं ऐकून हे काहीतरी खेळत बसतात.
या हिरो लोकांनी आपले गाय गरिबांच्या पोरांना आहे ना सगळं धुळीच मिळवलंय. त्यांनी तुम्हाला सगळं वाईट वळणाला लावलंय. या हिरो लोकांचाच जाळपोळ केला पाहिजे. यांनी आपला भारत नासवायच्या मागं लागले, आपला पुरा देश खराब करायच्या मागं लागले ते. यांचा सत्यानाश झाला पाहिजे. यांना नेऊन गाडावा एकेकाला, यांचा मुर्दा बसवला आणि त्यांच्या संग तुमचाही बसवावा.
अहो भाऊजी हे चांगलं नाहीये. हे बघा ह्याच्या भल्या भल्यांची घरं उद्ध्वस्त झाली, डोक्यावर पत्रे नाही उरलं का पोरांची शिक्षण खोळंबलीत. काय सांगावं तुम्हाला अजून. आणि हे बघा हे खेळणारे यांचे हे कोणाचे पैसे असतात? तुमचे माझ्यासारख्यांचे.
म्हणजे आपलेच पैसे लुटत आहे.
मग त्यापेक्षा आपल्या गरीबानं कष्टाचं कमवावं कष्टाचंच खावं या मताची मी आहे बघा.
ते हिरो एका चढ एक ऍड देतात. कोण म्हणतंय ते केसरी खा, कोण म्हणते रम्मी खेळा, कोण म्हणते उलट्या पालट्या उड्या मारा. हा, याची काही गरज आहे का आपल्याला?
नाही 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 नाही
काही गरज आहे याची आपल्याला? नाही ना. मग हे का खोपडीत उतरायचं? सारिका, बरं झालं बाई तू ह्या मुर्द्यांच्या डोक्यात काहीतरी घुसावलं, नाही तर हे असेच वाया गेले असते, बिनकाजानं कामाचे राहिले असते. हे आलं का लक्षात तुमच्या तिघांच्या? काय
हे आत्ताच बंद करा तुम्ही, हे मला काय आवडत नाही बघा.
बरोबर आहे वहिनी. हे धर, डिलीट मार, चलतो गेम.
मग बंद करा ते, बंद करा.
ए तुम्ही डिलीट मारा रे.
कोणताच हिरो कोणताच गेम मला दिसला नाही पाहिजे याच्यात, समजला का?
हा भाऊजी डिलीट मारा ते.
हा
चालेल रे, डिलीट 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 सगळं डिलीट मारा रे.
हा
मारलं डिलीट.
आणि आजपासून ते हिरो बिरो त्यांना अजिबात त्यांना फॉलो करायचं नाही, काहीच नाही, त्यांच्याकडे पाहायचं नाही, काहीच नाही, आपलं आपलं पाहायचं.
हा, असे सुधरा जराशे, डोके जराशे जमिनीवर आणा, हवात नका उडवलंय तुम्ही.
चालन चालन.
बघा ना डिकू भाऊ.
हम्म
चालल चालल नाही, मला त्याचा रिझल्ट पाहिजे आज.
अगं म्हातारे ऐकलं ना आता, बास झालं ना आता.
हा, म्हातारी ऐकलं ना, म्हातारी म्हातारी करून म्हातारीलाच येड्यात काढले.
<laughs> आता बास झालं ना.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
आणि अशा हिरो लोकांचं ऐकून असे गेम अजिबात खेळू नका.
मी डिलीट केला गेम.
मी पण पैसे कमवून घेतले आणि डिलीट करून टाकला.
आता याच्या पुढं ह्या गेम कोणीच खेळायचा नाहीये, नाही तर गाठ माझ्याशी.
आणि
आणि हो,
हो.
star मराठीला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्की करा.
star marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.